बहिणींनो, काळजी करू नका बरं, अजिबात 3000 रुपये तुम्हाला येणार नाही. मुख्यमंत्री बहीण योजनेचे 3000 रुपये कोणत्या कोणत्या बाईला येणार नाही मला माहित आहे. जे बाई सारखी सारखी 2 दिवसाआड, 4 दिवसाआड माहेरी जाते, तिला येणार नाही मुख्यमंत्री. बाईच्या जिभेला अजिबात हाड नाही, तिला सुद्धा येणार नाही. तिसरी अट म्हणजे जे बाई सासू सासऱ्यांची फरकड काढते, तिला सुद्धा येणार नाही. जे बाई नवऱ्याला एक ग्लास पाणी देत नाही, तिला सुद्धा येणार नाही बरं पैसे. पोरं उठले की नवऱ्याला हात लावून उठवते, त्या बाईला सुद्धा पैसे येणार नाही. आणि जे बाई नवरा कामाला गेल्यानंतर दिवसभर ढरा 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 झोपते, त्या बाईला सुद्धा 3000 रुपये येणार नाही. जी बाई सारखी मोबाईलवर शॉपिंग करते, तिला सुद्धा 3000 रुपये येणार नाही. आणि जी बाई फिरायला गेल्यानंतर नवऱ्याला हळूच म्हणते, "आता आलोत ना फिरायला, जेवण करून घेऊन ये इकडे," त्या बाईला सुद्धा 3000 रुपये येणार नाही. लक्षात ठेवा, कोणत्या कोणत्या बाईंना 3000 रुपये येणार नाहीत ते. हा, सांगितलं नाही सांगितलं असं म्हणू नका भावांनो, नाही तर वाट बघत राहा 3000ची. त्या बायांना येणार नाही बा. ही यातली काहीतरी चूक तुम्ही नक्की केली असणार म्हणून तुम्हाला. मग भावांनो, तुमची बायको याच्यात बसते का? आता याच्यात बसत असेल तर तिला 3000 रुपये आलेच नसतील आणि येणार पण नाही. <laughs> त्या बायांना 3000 रुपये कधीच येणार नाही.